विदर्भातील अमरावतीकरांसाठी आनंदाची बातमी आहे. अमरावती येथून आता विमान झेप घेणार असून ते पुढे थेट गोवा, मुंबई, दिल्ली आणि हैदराबाद कडे जाऊ शकणार आहे. अमरावतीकरांना विमान प्रवास आता उपलब्ध करून देण्यात आलाय. सोळा एप्रिल अमरावती येथून पहिलं विमान मुंबईच्या दिशेने झेपवणार आहे. याच दिवशी अमरावती विमानतळाच्या लोकार्पण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. सध्या अमरावतीवरून मुंबई जाणाऱ्या पहिल्याच विमानाची तिकीट फुल झाली. अलायन्स एअरलाईनवर विमान प्रवासाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. काही वेळातच तिकिटे बुक झाल्याने विमान प्रवासाची उत्सुकता दिसून येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, नितीन गडकरी, केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, चंद्रशेखर बावनकुळे यातून विमान प्रवास करणार आहे. सोळा तारखेला अमरावती विमानतळाचा लोकार्पण सोहळा होणार आहे. अमरावतीकरांची टेक ऑफची प्रतीक्षा या निमित्ताने पूर्ण होईल. विमानतळ प्रशासन व अमरावतीचे जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्याकडून ही माहिती मिळाली.